काही करते.
व्लॉगिंग बंद केलंय ना मी, बरेच दिवस झाले.
आता काय करायचं?
उद्या लग्न आहे ना.
ठीक आहे.
हाय, हॅलो, नमस्ते. मी Kalyani. तुमचं नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी आली आहे गावाला, कारण उद्या आहे माझ्या मामाच्या मुलीचं लग्न आणि खूप साऱ्या ट्रॅफिकमधून मार्ग काढत फायनली मी आईपर्यंत पोचली आहे. आईचा सारखा फोन येत होता, तू अजून कशी आली नाही, अजून कशी आली नाही. तर मी मंचरमध्ये मैत्रिणीसोबत गप्पा मारत बसली होती आणि मगाशी जसं मी दाखवलं की माझे वडील म्हणजे दादासोबत होते, दोघांचा मी टाईम होता, दोघांनी गप्पा मारल्या, सुखदुःखाच्या गोष्टी शेअर केल्यात एकमेकांशी. <laughs> कारण की आज रिया नाही आहे आणि मी एकटीच आहे. सो कसं वाटतंय रियाला नाही आणलंय मी तर?
चांगलं नाही केलं.
<laughs> आयांना आपलं काही पडलेलं नाही आहे, त्यांना फक्त नातवंड पाहिजेत. नातवंड आलं नाही याचं दुःख आहे, मी आल्याचा आनंद बिलकुल नाही आहे. बरोबर ना? मी आल्याचा आनंद जरा पण नाही आहे, बट ठीक आहे. लग्नाची तयारी मामाच्या घरी चालू आहे. आम्ही काही तिकडे गेलेलो नाही आहे. मामा म्हणजे आईच्या सख्या मावशीचा मुलगा, मावस भाऊ नाही, मावस भावाच्या मुलीचं लग्न आहे, छकुलीचं लग्न आहे, जिला आम्ही छकुली म्हणतो. आणि आता आम्ही चाललोय गावामध्ये, आईला काहीतरी किराणा घ्यायचा आहे म्हणून.
मग तेच तसं नाही, आमच्या मंडळीची पण परीक्षा.
खाऊन आले दादांनी, चीक खाल्लाय.
डाळ खिचडी म्हणते मी.
हां, आम्ही आलोय जेवण करायला, आई, मी आणि पपुल्या. <laughs> पपुल्याला दाखव. आलीत का केस?
आलीत आलीत.
मला सगळे विचारतात की दायमाचा इफेक्ट आलाय का तुला, तर मला अजून तरी नाही आला, पण माझ्या भावाला खरंच केस आलेत. पूर्ण टक्कल होता आणि पूर्ण इथे सगळा पूर्ण पॅच त्याचा चांगला, जे छोटी छोटी केस आले त्यात. आता औषधं बदलून दिली का तुला? कोणती दिली आता?
जेल आहे, जेल.
आता जेल दिलंय का? आता काय बोलले ते?
पहिला महिना टक्कर, 5 वेळा टक्कर महिन्यातून.
हां.
आणि ते जेल महिनाभर लावायचं आणि सेकंड मंथला औषध दिले, म्हणजे ते लिक्विड दिले ते लावायचं.
अच्छा.
नंतर ते झाल्यावर परत, ते झाल्यावर परत बोलावलं.
शुक्रवारी जायचं का आपण? येशील का माझ्यासोबत? माझी राहिलंय, माझं नाही आलंय अजून. मला एवढा फरक नाही जाणवला, त्याला जाणवलाय. बघूयात. फोन आला बघ.
ह्याचा लुक. आज आहे माझ्या मामाच्या मुलीचं लग्न, जसं मी काल सांगितलंय. दादा आलेत बाहेर आणि आता आम्हाला ओरडत आहेत की तुमचं अजून आवरलेलं नाही आहे. ठीक. उन्हात हिंडू नको. जाऊ का? आजीने सांगितलंय तुला बरं नाही आहे, उन्हात फिरू नकोस आणि पाणी घेऊन जा. पण पाणी मी घेतलं नाही आहे, बट ठीक आहे, मी बाहेरनं घेईल. आणि राजा माझ्या मागे मागे चालला आहे. नको येऊ म्हणते तरी पण मागे मागे चालला आहे, कारण की त्याला माझ्या आधी बाहेर पडायचं असतं गेटमधनं. सुंदर फुलं आली त्यात. चांगलं आहे. कोणी दिलंय? झाडांना पण किती. <laughs> सगळे मी व्हिडिओ चालू केला की सगळे फक्त असेच करतात, कुणीच काही बोलत नाही. माहेरच्या लोकांना व्लॉगिंग आवडत नाही, सासरच्या लोकांना व्लॉगिंग खूप आवडतं. तिकडे नाही केलं की तिकडे विचारलं जातं की तू आम्हाला शूट का नाही करत आहे, आणि इकडे कॅमेरा चालू केला की सांगितलं जातं की आता तो बंद कर. <laughs> ठीक आहे. साखरपुडा वगैरे सगळं झालेलं आहे आधीच, आज फक्त लग्न आहे आणि हॉलवर तर आम्ही पोहोचलो आहे. लग्नाला अजून खूप वेळ आहे. फक्त माझी अच्छा आजी आली आहे का? मामा आलाय मुंबईवरनं, आजी आली आहे. आणि अगं तिकडे सगळा अंधार येतोय. आई तेच म्हटली, आता बघ ना सुरेखा मावशी किती आवरून येईल.
आम्ही सगळ्या लाईनीत उभा कर ना.
फोटो नाही काढते बाबा, मी व्हिडिओ काढतीये.
व्हिडिओ करते.
बाबा ओरडतोय मला. आ?
क्लिअर फोटो येतो.
ते मागचे नाही दिसत बाबा. अरे तुम्ही फोटो काढायला लाईन मध्ये या ना असे इथे. हा पुढे ये मावशी, तू पुढे ये, इकडे पुढे ये. हा ठीक आहे, हा ठीक आहे. हा मामा इकडे नाही ये, इथे ये, पुढे ये. हा थांबा एक मिनिट. हे आहे अवसरी येथील यशोदीप मंगल कार्यालय आणि इथे हा लग्न सोहळा होता. आम्ही सगळेजण लग्नाच्या आधीच आलो होतो. लग्नासाठी खूप टाईम होता, पण आईला तिच्या सगळ्या नातेवाईकांना भेटायचं होतं. फक्त आईसाठी मी लवकर आली होती आणि मलाही माझी आजी भेटणार होती, मावश्या भेटणार होत्या आणि सगळ्यांशी गप्पा मारताना खूप छान वाटतं. काय म्हणतीये, कसं वाटतंय? आत्ता जी तुम्ही आजी पाहिली ती आहे माझ्या आईची मावशी आणि त्या 6 बहिणी आहे. त्यातील आत्ता 2 महिन्यापूर्वी त्यांची एक बहीण एक्सपायर झाली, पण ज्या 6ही बहिणी होत्या एकमेकींवर त्यांचा सगळ्यांचा प्रचंड जीव होता.
स्माइल. अगेन. चला.
हे सांग.
चला उरका, तिकडून आवाज आलाय. खाली बसा. पलीकडचे हाताला लावा, हाताला, नवरदेवाच्या हाताला लावा. हा, इकडे बस समोर, इकडे लक्ष द्या. चला.
ही आहे माझ्या आईची मावशी, जिच्या नातीचं लग्न आहे. नाही, मी व्हिडिओ बनवते ना, तर व्हिडिओ. बाकीच्या मावश्या कुठे आहेत सगळ्या? जेवायला गेल्या का? माझ्या आजीला तुम्ही 7 बहिणी ना की 6 बहिणी?
पाच पाच.
6 बहिणी.
आता एक वारली मग पाच.
हा, म्हणजे 6 बहिणी. आता एक आजी आमची एक्सपायर झाला, बट अजून 5 बहिणी आहेत. सगळ्या आल्यात ना?
हा, आले सगळे.
आणि माझ्या आईचं जे माहेर आहे ते मावळातलं आहे. मावळ म्हणजे भीमाशंकरजवळ डिंभा म्हणून गाव आहे, तिथलं माझ्या आईचं माहेर आहे. आणि म्हणतात मावळी लोकं खूप जीव लावतात, खूप प्रेमळ असतात आणि खरंच खूप जीव लावणारी अशी माणसं आहेत. ना?
सगळ्या मावशांचा सगळ्या नीट उभी राहू दे.
आ? नाही, तेवढा आमचा फोटो म्हटला. आणि ही जी आजी आहे ही माझी आजी आहे, माझ्या आईची आई, जिला तुम्ही पहिल्याही व्लॉगमध्ये पाहिलेलं आहे. आणि हिची खासियत तुम्हाला सांगायची म्हटलं तर सगळ्यांना जीव लावणारी, भरभरून प्रेम करणारी. म्हणजे मी तुम्हाला सांगू शकते की मी तिचं वर्णन, तिचं प्रेम हे शब्दात कधीच व्यक्त करू शकणार नाही. खूप संकटं, खूप अडचणी पाहिल्या तिने तिच्या आयुष्यामध्ये, परंतु अजूनसुद्धा तितक्याच खंबीरपणे कुटुंबाला सांभाळणारी. आणि ह्या आहेत तिच्या पंती, त्यांच्यासाठी प्रत्येक वेळेस जाऊन त्यांना काय हवंय काय नको पाहणारी माझी आजी. सगळ्यांचा खूप असा जीव आहे माझ्या आजीवरती. आणि आत्ता ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे त्या आहेत माझ्या आईच्या मामी. आणि जेव्हा ह्या नणंद भाऊजाईंचं मी नातं पाहते, त्या काळीच्या लोकांचं जे एकमेकांवरचं प्रेम आहे ते खरंच खूप वेगळं आहे आणि ते कुठेतरी आपल्या नवीन जनरेशनमध्ये मिसिंग आहे.
बहिणीचं लग्न झालं आणि पुन्हा आम्ही निघालो खेडला, कारण की तिकडे होतं माझ्या वहिनीच्या चुलत बहिणीचं लग्न, शीतलच्या बहिणीचं लग्न होतं. तर त्या लग्नासाठी दादा, मी आणि आमच्यासोबत माझे बाळूमामा हेही होते. तिकडेही गेलो, तिकडचंही लग्न अटेंड केलं. दिवस आज खूप हेक्टिक झाला होता, कारण की आम्ही 3-4 लग्नांना भेटीही दिल्या होत्या. तर आज लग्नाची तीथ मोठी होती आणि त्यात माझी तब्येतही बरी नव्हती. जरी व्हिडिओमध्ये दिसत नसेल तरी पण खरंच तब्येत खूप खराब होती, त्याच्यामुळे व्लॉगही खूप व्यवस्थित असा शूट नाही करता आला. तरीही जसा जमला तसा मी आज शूट केलेला आहे. मला माहिती आहे जसं मी नेहमी व्लॉग शूट करते तसा आजचा व्लॉग नाही शूट झाला, तरीसुद्धा तुम्ही हा व्लॉग पाहिला त्यासाठी खरंच खूप thank you. आणि मी मनापासून व्लॉग शूट नाही केला त्यासाठी खरंच खूप सॉरी. आणि आपल्या ह्या चॅनलला एक दिवसानंतर म्हणजे 15 फेब्रुवारीला 1 वर्ष पूर्ण होत आहे आणि तुम्ही जो सपोर्ट मला दिला आहे त्यासाठी पण खरंच खूप खूप thank you. आणि चॅनलला 1 वर्ष पूर्ण झालेत ह्यावरती तर मी एक व्लॉग नक्कीच बनवणार आहे. तर आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचं हे प्रेम आम्हा सर्वांवरती असंच राहू द्यात. धन्यवाद.